शेतकऱ्यांना मोठा दिलासा, पोकरा आणि महाडीबीटी दोन्ही योजनांना आता समान अनुदान. सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं असं एक महत्त्वपूर्ण हे चॅनल आहे. अपेक्षा करतो की तुम्ही भरभरून या चॅनलला प्रेम द्याल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ रोज आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहाल. मित्रांनो, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊयात. शेतकरी बांधवांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेत सरकारने पोकरा आणि महाडीबीटी पोर्टलवरील कृषी योजनांना समान 50% अनुदान लागू केले आहे. यापूर्वी पोकरामध्ये 75पेक्षा जास्त अनुदान मिळत असल्याने अनेक शेतकऱ्यांचा कल त्या योजनेकडे झुकला होता. मात्र पोकरा योजना मर्यादित गावांमध्येच असल्याने सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत नव्हता. त्यामुळे दोन्ही योजनांना समान अनुदान देत प्रकल्प खर्च वाढवून शेतकऱ्यांना अधिक न्याय आणि समतोल लाभ देण्याचे शासनाने ठरवले आहे. यापूर्वी पोकरामध्ये 75 टक्क्यांहून अधिक अनुदान. पोकरा योजनेचा प्रसार वाढावा म्हणून टेनशेड, पॅक हाऊस, सामूहिक शेततळे, कांदा चाळ, भाजीपाला नर्सरी, ट्रॅक्टर, कृषी अवजारे अशा प्रकल्पांवर 75 टक्क्यांहून अधिक अनुदाने दिले जात होते. दुसरीकडे महाडीबीटी पोर्टलवरील ह्याच योजनांना 50% अनुदान मिळत असल्याने मोठा फरक पडला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचा कौल नैसर्गिकरित्या पोकरा योजनेकडे वाढला होता. पण पोकरा योजनेत मोजक्या गावांचा समावेश. मित्रांनो, पोकरा योजनेचा केवळ निवडक गावांमध्येच लागू असल्याने अनेक शेतकऱ्यांना या जास्तीत जास्त अनुदानापासून वंचित राहावे लागत होते. याबद्दल शेतकरी संघटनांकडून नाराजी व्यक्त केली जात होती. त्यामुळे शासनाने पोकरा टप्पा 2 लागू करताना दोन्ही योजनांतील अनुदान समान 50% करण्याचा निर्णय घेतला आहे. टप्पा नंबर 2मध्ये प्रकल्प खर्च वाढविला. मित्रांनो, अनुदानाचे प्रमाण कमी झाले असले तरी प्रकल्प खर्च वाढविण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारी आर्थिक मदत प्रत्यक्षात वाढेल. सामूहिक शेततळे मित्रांनो, 33 बाय 33 मीटर म्हणजे 3 लाख रुपये अनुदान. टेनशेडसाठी 1 एकरामध्ये सुमारे 14 लाख रुपये अनुदान. कांदा चाळसाठी 1 लाख रुपये अनुदान. शेततळे हस्तांतरणासाठी 75% अनुदान म्हणजे 75,000 रुपयाचे अनुदान. भाजीपाला नर्सरी सुमारे 2.75 लाख रुपये अनुदान. पॅक हाऊस 2,40,000 रुपये अनुदान आणि पोकरा आणि महाडीबीटी योजनांना समान अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना समान संधी उपलब्ध होणार आहे, असे प्रकाश देशमुख, जिल्हा कृषी अधीक्षक यांनी सांगितले. मित्रांनो, शेतकऱ्यांना फायदा कसा होणार? तर दोन योजनांतील अनुदानातील असमतोल दूर झालेला आहे. पोकराच्या निवडक गावांपुरती मर्यादा देखील कमी झालेली आहे. अधिक शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळेल. वाढीव प्रकल्प खर्चामुळे अनुदानाची रक्कम वास्तविक रक्कम जास्त आहे आणि शेततळे, शेडनेट, नर्सरी, पॅक हाऊससारख्या आधुनिक सुविधांचा विस्तार देखील होणार आहे. राज्यातील कृषी क्षेत्र आधुनिक बनविण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च कमी करण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. सरकारकडून या बदलांची अंमलबजावणी तातडीने सुरू झाली असून पुढील काही दिवसांत जिल्हास्तरावर कारवाई होणे गतीने होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या पोकरा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.